ladki bain yojna ही महाराष्ट्र शासनाची महत्त्वाकांक्षी योजना असून महिलांच्या आर्थिक सशक्तीकरणासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपयांचा हप्ता मिळतो. आज आपण या योजनेशी संबंधित एक महत्त्वाची अपडेट घेऊन आलो आहोत, ती म्हणजे जुलै महिन्याचा हप्ता मिळणार की नाही, तसेच 80,000 अर्ज का रद्द झाले आणि तक्रार केल्यावर पैसे परत मिळणार का, याच सगळ्या मुद्द्यांवर सविस्तर माहिती देणार आहोत. सध्या महिलांमध्ये एक मोठा संभ्रम आहे की जुलै महिन्याचा हप्ता मिळणार का? काही जणांना अजून जूनचा म्हणजे 12वा हप्ता मिळालेला नाही, तर काही जण विचारत आहेत की आता 13वा हप्ता कधी मिळेल. सरकारने या संदर्भात अद्याप अधिकृत तारीख जाहीर केलेली नसली तरी खात्रीशीर सूत्रांकडून कळते की लवकरच हप्ता जमा केला जाणार आहे. काहींना जूनच्या शेवटी तर काहींना जुलैच्या पहिल्या आठवड्यात हप्ता मिळाल्याची माहिती आहे. मात्र अजून बऱ्याच महिलांना हप्ता मिळालेला नाही, त्यामुळे चिंता वाढलेली आहे. सगळ्यात धक्कादायक बाब म्हणजे जवळपास 80,000 अर्ज रद्द करण्यात आले आहेत. हे अर्ज रद्द होण्यामागची प्रमुख कारणे म्हणजे अपूर्ण माहिती, आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसणे, eKYC पूर्ण न करणे, अपात्र लाभार्थ्यांनी केलेले अर्ज, बँक खात्याचा चुकीचा नंबर किंवा एका व्यक्तीनं एकापेक्षा जास्त अर्ज करणे इत्यादी. त्यामुळे अर्ज करताना केलेल्या छोट्याशा चुकांमुळे हजारो महिलांचा हप्ता थांबवण्यात आलेला आहे. जर तुमचा अर्ज रद्द झाला असेल किंवा हप्ता मिळालेला नसेल तर घाबरू नका. तुम्हाला तक्रार करण्याचा आणि हक्काचे पैसे मिळवण्याचा पूर्ण अधिकार आहे. तक्रार करण्यासाठी सर्वप्रथम तुम्ही माझी योजना पोर्टलवर जा. https://www.majhiyojana.maharashtra.gov.in या लिंकवर क्लिक करून तुमचा अर्ज क्रमांक व बँक तपशील टाकून स्थिती तपासा. त्यानंतर जर तुमचा अर्ज रिजेक्टेड दाखवत असेल तर त्याच पोर्टलवर फीडबॅक ग्रीव्हन्स विभागात जाऊन तुमची तक्रार नोंदवा. याशिवाय स्थानिक ग्रामसेवक, तलाठी, पंचायत समिती कार्यालय, महिला बालकल्याण अधिकारी किंवा तहसील कार्यालयातही संपर्क करून तक्रार करता येते. या योजनेतून लाभ मिळवण्यासाठी पात्रता काय असावी हे समजून घेणंही महत्त्वाचे आहे. महिलांचे वय 21 ते 60 वर्षांदरम्यान असावे, वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांच्या आत असावे, आधार कार्ड आणि बँक खाते लिंक असणे आवश्यक आहे. याशिवाय eKYC पूर्ण असणे गरजेचे आहे. जर ही सर्व अटी पूर्ण असतील आणि तरीही हप्ता मिळालेला नसेल तर तुमची तक्रार त्वरित नोंदवा. लाडकी बहीण योजनेचा पुढचा म्हणजे 13वा हप्ता लवकरच लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. सरकारकडून तांत्रिक कारणांमुळे आणि माहिती पडताळणीसाठी काही अर्ज प्रक्रिया थांबवण्यात आली होती, पण आता हप्ते नियमितपणे दिले जातील असा अंदाज आहे. त्यामुळे घाबरू नका, आपला अर्ज व बँक तपशील योग्य प्रकारे पडताळून बघा. तुम्हाला जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर इतर महिलांपर्यंत ही माहिती जरूर पोहोचवा. कमेंटमध्ये तुमचं नाव व अर्जाचा स्टॅटस नक्की लिहा.
तुम्ही लाभार्थी असाल आणि अजून हप्ता मिळालेला नसेल, तर योग्य ठिकाणी तक्रार करून तुमचे पैसे परत मिळवता येतील. शासन दरबारी आपला आवाज पोहोचवण्यासाठी सामाजिक माध्यमांचा वापर देखील महत्त्वाचा आहे.